Ghatsavlikar सरांचं आगमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात. त्यांच्या जोडीला प्रभाग समिती क चे सभापती माननीय श्री यज्ञेश्वर पाटील साहेब, किसन पाटील साहेब, सुधाकर पाटील साहेब, प्रकाशदादा पाटील, सुरेशजी पाटील. हे देखील त्या ठिकाणी दाखल आहेत. सव्वीस जानेवारी नुकताच आपण प्रजासत्ताक दिन पाहिलात आणि प्रजासत्ताक दिन सेव्हन्टी सिक्स शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आपण पाहिलात आणि त्या दिनाच्या निमित्तानं जीप शाळा कोपरी, जिल्हा परिषद शाळा कोपरी या स्कूलमधील आपण पाहिलं तर काही विद्यार्थी आहेत, त्यांचा डान्स पाहण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. ऑक्शन केलं जातं त्या ठिकाणी सुशांत भाऊजींचा कार्यक्रम आहे आणि त्यांचं ऑक्शन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली जात आहे. भारतीय प्रथेप्रमाणे आपण खास करून ही भारतीय संस्कृती जपण्याचं, जोपासण्याचं आपण सर्वजण अविरतपणे काम करत आहोत. या कार्यक्रमाचं केलं जात आहे. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये हे दीप प्रज्वलन या ठिकाणी.
जोडूनच उडी आली पाहिजे. ओके का? कारण काय काय वहिनी खूप हुशार हो. तळ्यात मळ्यात म्हणले की वहिनी कशा करतात, मग इधर चली उधर चली, मग हळूच खाली. तळ्यात मळ्यात म्हणले की कशा करतात, समोर बघता आणि डटाडन टांगचिक डटाडन टांगचिक, एक टांगडा इधर दुसरा उधर दोरी किधर, है ना. त्यामुळे दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे. कसं खेळायचं कळलं? आता आउट कशा होणार? ओके, तुम्ही पहिला नियम आहे चुकीची उडी. चुकीची उडी म्हणजे काय? मी तळ्यात बोललो, तुम्ही मळ्यात असाल, आउट. म्हणजे जे बोलले त्याच्या दुसऱ्या बाजूला असला की आउट. ओके, तळ्यात मळ्यात चुकला की खळ्यात. ओके, पहिला नियम कळला. दुसरा नियम आहे उशिरा उडी. उशिरा म्हणजे कसं, सगळ्या वहिनी पुढे गेल्या आणि लाडाची वहिनी हळूच पाठीमागून बेडकासारखी आली की आउट. ओके, आणि तिसरा नियम सगळ्यात महत्वाचा आहे, मी बोलल्याबरोबर तुमची बॉडी साडी हल्ली, तुमची वाकलात किंवा पडायला लागलात तर आउट. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकून कुणी पडायला लागलं तर एकटीच पडा, शेजारच्या वहिनीला घेऊन पडू नका, कारण मी आज जाईल कार्यक्रम करून उद्या तुमच्या दोघीत कार्यक्रम सुरू होईल. तुम्हाला का धरलं होतं, पण असं होणार नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे आमच्या सर्व लाडक्या वहिनीसाठी. आणि वहिनी खेळण्यासाठी तयार आहे. दुसरा माईक कृपया द्यायचा आहे. Yes, okay, thank you. Ready वहिनी, तयार? मग हा इंग्लिशच्या जमान्याचा परिणाम आहे. मी तयार म्हटलं होतं तवर वहिनीला वाटलं तळ्यात आहे, है की नाही? बरोबर? रेडी? तयार. आता काय झाला तुम्हाला कळलं नाही? हा, ओके, येस, रेडी, म्हणा तयार. आता जरा बरं वाटलं मला. ठीक आहे, हळू बोलायचं नाही, मोठ्याने बोलायचं. जसं तुम्ही नवऱ्याला मोठ्या आवाजात भांडता, भांडता का? शाबास, thank you. बहिणी, आता मला सांगा, तुम्ही खेळात खेळलात कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटलं. आऊट वाटलं? आऊट झाल्यावर कसं वाटलं? बाई, तुम्ही काय करवली का त्यांच्या? मी त्यांना बोलतोय, त्या म्हणतात वाईट वाटलं. Thank you. बर, उखाणा घेता, डान्स करता की गाणं गाता? काय करता पटकन सांगा, वेळ नका घालू आपला. मी शिकू? मग घ्या तुम्ही.
दाराला तोरण शुभ कार्याची खून, सुनील चौगल्यांचं नाव घेते, पांडुरंग चौगल्यांची सून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you. आपण बसू शकता. आलात, खेळला, तुमचं कार्यक्रमाच्या आयोजकाच्या वतीनं खूप खूप स्वागत. आपलं नाव?
रेश्मा योगेश पतारे.
रेश्मा वहिनी. बर, काय करता आपण? उखाणा घेते. मी काम काय करता हे विचारलं होतं. हाऊस वाईफ आहे. Thank you. बर, आता उखाणा.
एक होती चौ, एक होती काऊ, योगेशचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
काऊ. बाई, काय हा प्रकार? खूप छान, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप छान उखाणा घेतला. अशा कॉमेडी उखाणा घेतलाच पाहिजे. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव? माय माईक जवळ पकडा की.
सुवर्णा संजय कदम.
सुवर्ण वहिनी. ओके, खेळात करते तुमचा सुवर्णक्षण जमला नाही, चालेल. आपलं नाव? सुवर्ण वहिनी. उखाणा घ्या.
सासू सासरे दयाळू, दीर माझे मायाळू, ननंद माझी हौशी.
मायाळू, हम्म,
अं, संजय रावांचं नाव घेते सुशांत भाऊजींच्या होममिनिस्टरच्या कार्यक्रमा दिवशी.
Thank you वहिनी. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. टाळी टाळी झाली पाहिजे वहिनीची. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. तीन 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 तीन. गजरा, तुम्ही जरा दम धरा. Hello hello, thank you. Hello, शाबास शाबास शाबास. सात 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 सात. तुम्ही तिघे आवटे. आता कशाला पळता? कशाला धरलं तिच्या हाताला? तिने धोका दिला तुम्हाला शेवटी. जिच्या हाताला धरलं तिने धोका दिलता. हा हा, आहेत का? मी तेच सांगत होतो, जिच्या हाताला धरलं तीच सोडून गेली. याच्यासाठी आधीच सांगितलं होतं, किती जीवलग मैत्रिणी असली तरी विश्वास ठेवू नका. चला, पळा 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 पळा.
दोन दोन दोन. Thank you. खुर्ची काढून घ्यायची टीम, पटकन खुर्च्या काढून घ्यायच्या.
अजिबात शांत राहू शकत नाही. ते शांत राहिले तर तुमचं मनोरंजन होणार नाही. खूप छान लहान मुलांनी इथे विद्यार्थ्यांनी जे अतिशय सुंदर कोळी डान्स केला. मुलांनो खूप छान, खूप छान. या वयामध्ये तुम्ही इतका सुंदर इथे परफॉर्म केला स्टेजवर. माझ्या सर्व भगिनी.
Ghatsavlikar सरांचा सन्मान तो सन्मान या ठिकाणी केला जातोय. अनेक चित्रपटामध्ये ज्यांनी काम केलं, अनेक अल्बम त्यांच्या माध्यमातून खास करून बनवले गेले, मालिकामध्ये त्यांना काम करताना आपण पाहिलं आणि आज होममिनिस्टर खेल पैठणीचा कार्यक्रम आपण एन्जॉय करताय. त्यामागे सर्वाधिक मोठा वाटा, सिंहाचा वाटा खास करून सुशांत भाऊजींचा आहे आणि त्यांचा सन्मान आहे, तो सन्मान या ठिकाणी केला जातोय.
दगड मांदी पेढा येडा. वहिनीला काय केलं माहिती का? वहिनी पुढे या. वहिनीला येडा म्हणल्याबरोबर खाल्ला. अरे बाई म्या खाल्ला. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. माईक घ्या पटकन. हा लाजू नका ना, मग काय घाबरता एवढं, मी आहे ना करवाला. बर, तुमचं नाव? मंदा. वहिनी जरा जवळ माईक घ्या. तुमचं नाव? मंदा. काय तुमचा धंदा? करीत असते. वा वा, thank you. बर घ्या उखाणा नाही आहे, घ्या, मी शिकवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. मिस्टरांचं नाव? हा रघुनाथ. बर ठीक आहे. केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र. काय म्हटलं नाव? हा तुमच्या नवऱ्याचं नाव मी कशाला घेऊ, है की नाही? केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र, रघुनाथराव आहे लई काळं केंद्र. हा मला माहित होतो तुम्ही काळा नवरा करणारच नाही. की पोळी लाटायची दोन्ही हाताने. लाटा कशी लाटणार? लाटा पटापटा, अशी पोळी लाटायची दोन्ही हातानं. ओके. तोंड म्हटलं की तव्यावर टाकायची, उचलून हात टाका नाहीतर तवा फोडायचा. ओके. हा हात टाकताना जपून तव्यावरच टाका, गालाखाली टाकतात. ओके. तीनला खायचंय, कसं खाणार? तीनला खायचंय, अहो खायचंय, कसं खाणार? हा ते नाही सांगावं लागलं. ओके ओके, खाने का है. ओके, एक को बेलना है चपाती, दो को सेकना है, ओके, और तीन को खाना है. कड़े क्या? हेलो, कड़े क्या? हाँ वो कैसा है, मेरा हिंदी थोड़ा तोड़का तोड़का है ना. कळ्या? Thank you thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. आता बघूया कोणत्या वहिनी सुगरण आहेत आपल्या कोपरी गावातील. रेडी? एक वेळ उशिरा केलं तर आउट असणार आहे. ओके, एक दोन तीन. काय हात उचलून असा दिसला पाहिजे, हात उचललेला दिसला पाहिजे. काही काही वहिनी कशा करतात?
असं नाही करायचं. हात उचलून तव्यावर गेला पाहिजे. खायला तुमचा हात तोंडाजवळच आला पाहिजे, नाहीतर तुम्ही जाग्यावर आउट असणार. ओके, चला रेडी. एक, दोन, तीन, तीन, तीन. शाबास. आता कसं खेळायचं कळलं? यानंतर त्या वहिनी आउट होतील, त्या जाऊन खाली बसतील. कारण हॅलो, फास्ट बोलणार आहे. रेडी. एक, दोन, तीन, दोन, तीन, तीन. या पुढे. वहिनीला वाटलं बाबा कोपऱ्यात आहे, करते मी इकडे कवर बी करा. तुम्ही गुलाबी साडी या पुढे. या, या, या पुढे पटकन या. बोलावलं की पटकन यायचं. ओके, कसं वाटलं खेळून वहिनी? चांगलं वाटलं. ओके, उखाणा नाही काय बाय, उखाणा नाही. घ्या घ्या. करवली होता शिकवता यांना नको. वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you, thank you. तुमच्या मागे काय कुठं लागलं होतं का? नुसत्या पळत होत्या. या वहिनी समोर इथे पटकन या. तुम्ही नाही, तुमचं नाव?
पूनम राऊत.
पूनम राऊत.
राऊत.
ओके, पूनम राऊत वहिनीने कसा धिंगाणा केला आहे स्ट्रॉचा ते आपण बघणार आहे. वहिनी जरा असं त्यांना स्ट्रॉ दाखवायचे. हा, बघितलं वहिनीने कसा धिंगाणा केलाय. बघूया आता किती गुण घेतलेले आहेत. वहिनीचे गुण आहेत एक, दोन, तीन, चारच गुण घेतलेत वहिनीने बरं का. नाही नाही काय नाही म्हणते.
नाही.
आ वहिनी नाही म्हणते.
आहेत अजून.
कुठे आहे? हा थांबा थांबा, दाखवा कुठे आहे. इकडे. Thank you. हे गुण किती झाले होते? चार, पाच आणि सहा. जोरदार टाळी झाली पाहिजे. या ठिकाणी राऊत वहिनीने गुण घेतलेले आहेत सहा. तीन, पटकन फास्ट. ओके, या पुढच्या वहिनी पटकन यायचंय. आपलं नाव?
सुवर्णा भागेश पाटील.
सुवर्णा पाटील. ओके, बघूया वहिनीने किती गुण घेतले. त्याआधी बघूया वहिनीने कसा धिंगाणा केलाय. वहिनी दाखवा जरा. शाबास, वहिनीने खूप छान पेरणी केलेली आहे. वहिनीचे गुण बघूया. रेडी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. काय वहिनी तुम्ही त्यांच्या एवढेच गुण घेतले? जास्त आहे.
दहा आहे.
दहा. माय वहिनी किती खरं बोलताय, बघूया आपण आता. किती गुण आहेत वहिनी? दहा. हे किती आहे? सहा. आणि तुमच्या सात. बघा डोकं चेक करा जरा, तीन कुठं आहेत ती. ठीक आहे, काळजी करू नका. ओके, वहिनीला गुण मिळालेले आहेत सात. जोरदार टाळी झाली पाहिजे. टीम पटकन या पुढच्या वहिनी. आपलं नाव?
सुवर्णा पाटील.
सुवर्णा पाटील. तुमचं पण सुवर्णाच आहे ना? मिस्टरांचं नाव लिहिलंय? हा, thank you. पुन्हा गोंधळ व्हायचा. ओके, बघूया वहिनीला सरळ रेंज आहे यांच्या टावरला. दाखवा एकदा वहिनी, स्ट्रॉ दाखवा ना. हा, बॅक साईड. ओके, येस, बघा खूप छान सरळ रेंज आहे यांच्या टावरला. बरोबर आहे, डोंगराच्या जवळ राहतात ना. ओके, बघूया वहिनीचे गुण. एक, दोन, तीन. काय वहिनी
जास्त आहे.
जास्त आहे, मग आवाज पण थोडा जास्त ठेवा की तुमचा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. जोरदार टाळी झाली पाहिजे. माय वहिनीला माझ्या विश्वास सुद्धा नाही, परत डोकं चेक करत्या. नसीब घरी गेल्यावर डोकं चेक करू नका. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. सुवर्णा पाटील, मिस्टरांचं नाव आ चंद्रकांत. सुवर्णा चंद्रकांत पाटील, अकरा गुण आहे. Thank you. जागेवर थांबायचंय. या पुढे वहिनी. आपलं नाव?
प्रीती महेश पाटील.
प्रीती महेश पाटील. बघूया वहिनीने किती गुण घेतले. अरे देवा वहिनी, तुमची एकाच साईडला रेंज आहे. ओके, याला एकट्याला तिकडे ठेवलंय. ओके, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. वहिनी केला तुम्ही त्यांचा बकरा. ठीक आहे, काळजी करू नका. जोरदार टाळी झाली पाहिजे या वहिनीसाठी देखील. यांच्याही गुण आहेत अकरा. बघूया यापुढे. तुमचं नाव?
किशोरी शिंदे.
किशोरी शिंदे. ही मोबाईल कुणाची आहेत? मध्ये मध्ये उड्या मारतायत, पटकन ताब्यात घ्या. पटकन, ए पटकन बसून घ्या, नाहीतर तुमची चेटी काढून घेईल. पटकन बसून घ्या. Thank you. ए बस लवकर, ते बघ दादा आला तुझी चेटी काढायला. Thank you. बघूया वहिनीचे गुण किती आहेत. एक, दोन, तीन, चार. चार गुण घेतलेले आहेत. तुमचं नाव?
किशोरी शिंदे.
किशोरी शिंदे. चार गुण. Thank you. आपण बसून घ्यायचंय. जोरदार टाळी झाली पाहिजे. तुम्ही काय टेन्शन मध्ये काय? मला वाटलं वहिनीने घरी दूध तापू ठेवलं असेल, त्यांना वाटलं बोका पे आय कुठं यायचं, त्यांना वाटलं बोका घरी दूध पितो का काय, पण वहिनीला म्हणावं काळजी करू नका, बोका प्याला तरी घरचाच बोका पितो. Thank you. या पुढे. आपलं नाव?
वैदेही खांडेकर.
वैदेही खांडेकर. बर, एक, दोन, तीन, चार, पाच. जोरदार टाळी झाली पाहिजे. पाच गुण घेतलेले आहेत. वैदेही वैदेही खांडेकर पाच गुण.
वैदेही खांडेकर.
Thank you.
या वहिनी, बघूया या वहिनीने किती. अरे देवा, वहिनीचा स्टॉल बघा. वहिनी, तुमच्या अँटिनावर काही कावळा बसला होता का? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप छान लावलेले आहे त्यांनी. बघूया आपण किती छान गुण घेतले ते आपण बघणार आहे. स्नेहल पुराणिक वहिनी, बघूया किती गुण घेतलेत वहिनीनी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती गुण घेतले? अरे हाय वय, अरे अरे अरे, इकडे पण दोन आहे. अकरा. आणि जोरदार टाळी झाली पाहिजे. वहिनीने गुण घेतले एक डझन. किती गुण घेतले? ओके, एका डझन मध्ये किती असतात रे? शाबास, thank you.
आपण पाहू शकताय.
लाईव्ह चालू मध्ये उभं राहून नाही देणार ना म्हणून.
एकदा टाळ्यांचा गजर होईल या सर्व विजेत्यांसाठी.
लाटून घ्यायचा, रंगती संगीत खुर्चीचा उखाणा लाटून घ्यायचा.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.